जत जनावर बाजारातील निर्घृण खून उघडकीस, दोन सराईत गुन्हेगार अटकेत. जत कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जनावर बाजार आवारातील नवीन इमारतीच्या पाठीमागील मोकळ्या जागेत एका अज्ञात पुरुषाचा नग्न अवस्थेतील मृतदेह आढळून आल्याने जत तालुक्यात खळबळ उडाली होती. मयताच्या डोक्यावर, तोंडावर, पाठीवर, अंगावर धारदार अथवा जा जड हत्याराने वार केल्याच्या जखमा आढळून आल्याने हा खून असल्याचे स्पष्ट झाले होते. या गंभीर घटनेची माहिती मिळताच माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व माननीय अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून मयताची ओळख पटवून खून उघडकीस आणण्याच्या सूचना वरिष्ठांनी दिल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्यांच्या पथकाने तपास सुरू केला. तपासादरम्यान मयताची ओळख नाथ विकास मलकारी टकले, राहणार टकले वस्ती उमदी अशी पटली. घटनास्थळी कोणतीही ठोस भौतिक पुरावे न मिळाल्याने पथकाने गोपनीय माहिती, सीसीटीव्ही फुटेज व परिसरातील हालचालींचा बारकाईने अभ्यास केला. यल्लमादेवी जत्रेच्या पार्श्वभूमीवर उशिरापर्यंत फिरणाऱ्या संशयितांची माहिती घेतली असता रवींद्र बंडगर व विराज पांढरे ही नावे पुढे आली. सापळा रचून दोघांना ताब्यात घेतल्यानंतर चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. दारू पिण्याच्या पैशावरून झालेल्या वादातून विकास टकले याला जनावर बाजारात बाजार आवारात नेऊन लाकडी बॅटने मारहाण केली व नंतर दगडाने ठेचून खून केल्याचे त्यांनी सांगितले. दोन्ही आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वीही मारामारी व आर्म ॲक्टचे गुन्हे दाखल आहेत. या क्लिष्ट खुनाचा तपास कौशल्यपूर्णरित्या उघडकीस आणल्याबद्दल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पथकाचे अभिनंदन केले असून पुढील तपास जत पोलीस ठाणे करीत आहेत.